ब एस टी बघून समजलंच असेल आम्ही कुठे जातो आहे. जातो आहे आम्ही गावी दापोली. तर या दोघांमधनं आमची बस कुठली आहे तेच माहीत नाही, बघू अकरा वाजता येणार आहे. ह्या दोघांमधनं एक असेल. तर एक एक करून आता मी शिमग्याचे व्लॉग जितके असतील ते सर्व टाकेल. नशीब एवढा खराब आहे की आम्हाला शेवटची सीट भेटली आहे. पहिल्याच दिवशी आम्ही तिकीट बुक केली, पण तरी पण शेवटची सीट भेटली आहे. आता रात्रभर आम्हाला फक्त नुसतं बसमध्ये उडायचंच आहे. सहा सहा बॅगा भरल्यात आमच्या, मम्मी आणि माझी बहीण.
वर टाकू नको म्हणून सामान चला.
तसं तर मी सकाळी सातलाच पोचलो होतो घरी, पण आलो तसंच झोपून गेलो. तर आत्ता टाईम भेटलं, बोललो दुपार झाले, उठले तर एक व्हिडिओ कंप्लीट करून टाकतो पुढची. अजून तरी कोणच आला नाही गावात, घरं खालीच आहेत. आज बसतील सर्व आजच्या बसनी, आम्हीच फक्त जरा लवकर आलो. ही एक ट्यूबलाईट लावून झाली, आता इथे एक काच लावतोय आणि इकडची एक ट्यूबलाईट झाली. आजच्या दिवसात एवढंच काम. ही आमची बॅक साईड, बॅक साईडची चालली आहे साफसफाई. मे महिन्यात एकदाच येतो तर कचरा किती झाला आहे.
त्यांना बिस्किट दे.
एवढा जमा झाला आहे,
तिकडे काट्यात नको जाऊ, एवढ्यातच राहा.
एवढंसं बाकी आहे. एवढा जमा केला कचरा. तिथे एक थोडा जमा केला गवत. ही एक एका काठीच्या जोरावर एवढं जमा झालं आहे. हे आम्ही जमा नाही करणार, हे पाठीमागेच टाकून देणार. एवढंच बाकी आहे.
काट्यात चला, काट्यात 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 चला, तुला लागेल हाताला.
करवंदाच्याच फांदीने बनवलेली आ- ए, निसर्गिक झाडू. टेबल खूप लेट आला आहे. पप्पा आधीच चढले झाडावर कपडे सुकत घालायची रशी टाईट करायला. आता जेवढा पण आम्ही गवत जमा केलेलं तो आता पेटवून टाकू. हे दोन आहेत
तांदूळ शिजवाया त्याचा वजन आहे म्हणून. सांगतो वाटते.
आतमध्ये. हे काय वाटते तर आहे चांगले, मग बरोबर वाटते मला.
हो, नाही ती तिकडे
आतल्या रूममध्ये तर दिसतंय, मेन रूममध्ये मस्त वाटतंय इकडनं.
तिकडे आतला खूप लाईटीचं उजेड पडायचं.
घर भरपूर झालंय. अं, मम्मी बनवते कारल्याची भाजी.
ती बादली आणली नाही का आतमध्ये? बादली.
नाही नाही, नेलं ना त्यांनी आतमध्ये. आमचं घर. ही ट्यूबलाईट आज नवीन लावली आणि इथे काच लावून घेतली एक्स्ट्रा. वय वय. हम्म. अजून इथे साफसफाई नाही केली. राहिलेलं गवत पेटवतो आम्ही परत.
तर गेलेत ना नाचायला तिकडं, त्यांना आणायला आता.
अच्छा, कुठे गेलेत नाचायला कोण?
टांगर उतारला ना तिथं.
अच्छा, खेली आणायला जायचं थोड्या वेळाने.
मसाला पण खराब, मसाला पण खराब होता ते.
ठीक नाही.
ते पेटवून द्यायचं सांगा ना.
अंधार अंधार झालाय. वरती चांदणे चांदणे पण माझ्या फोनमध्ये दिसणार नाही, तुम्हाला दाखवलं असतं.
होय.
त्या झाडाला पेटू द्या, पेटत असेल ते. धुव्याने मेला तरी चालेल. थंडीमध्ये थोडी ऊब भेटते, थोड्या वेळाने परत गार वाटेल.